हाय मंडळी, कसे आहात? आम्ही चाललो आज देवदर्शनाला. हे आमचा कॅमेरामन.
Hi guys.
Yeshu, झाली तयारी? चला. हे आमची येशू, येशूची चालू आहे तयारी. पावडर बिवडर लावत आहे. हा मॅडम. चला मग भेटू.
हे आलो आम्ही आता ॲटोत. ॲटोत बसलो आहे. खडदड खडदड चालू आहे. रस्ता खराब आहे. हे आमचे साडभाऊ. हे पहा साडभाऊ धडधड धडधड ॲटो करत आहे. हे पहा रस्ता. आता खाली काय ॲटो जात नाही. ॲटोवाले देतात वाटते इथं. हे दिलं उतरून इथंच. चला, हे चाललो आम्ही आता पैदल. हे पहा, हे मंडळी चालली समोर समोर. हे साडभाऊ जांभळा देत आहे, त्यांना भूक लागलेली. चला हो. हे पहा महिला मंडळी. आलो आम्ही आता हे मंदिरात. हे नदी, हे मस्त वातावरण आहे, मस्त झाडं, हे इकडे तिकडे हिरवंगार लगे. हे आंब्याचे झाडं. हे पहा, बच्चा मंडळी खुश आहेत.
बच्चा पार्टी.
हे बच्चा पार्टी आहे. हे पहा मंदिर, हे पाण्यात. पाणी हे पहा. चला, आलो आम्ही आता. घ्या दर्शन घ्या लेकरो. चला बसा. हे महादेवाची पिंड आहे. जय देवा भोलेनाथ महाराज की जय. चला, आता दर्शन झालेलं आहे. चला, आता आम्ही चाललो आता. आता जेवणाचा टाईम झालेला आहे. आता डब्बे आणलेले आहे आम्ही. चला, आता जेवण <clears throat> करतो आता आम्ही.
चला रे लेकरो. चला, हे जेवण झालेले आहे आमचे. थोडा आराम करत आहा. पाहुणे मस्त बसलेले आहेत. बच्चा मंडळी, हे नदी, खूप छान वातावरण आहे इथं, प्रसन्न वातावरण आहे. चला मग, आता निघतो आम्ही घराकड. बच्चा मंडळी आमच्यासोबत आहे, त्यामुळे लवकर घरी गेलेलं बरं. चला आटपा मंडळी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.